काय सांगाल, एक आगळं वेगळ्या पद्धतीने महाराजांना या ठिकाणी अभिवादन देण्याचं काय नेमकं संकल्पना आहे?
मी प्रत्येक वर्षी प्रत्येक महापुरुषांच्या जयंती जन्मोत्सवानिमित्त आगळं वेगळ्या स्वरूपाचं महाराष्ट्रात मराठवाड्यात कधी असा उपक्रम घडलेला नाही अशा प्रकारचं अभिवादन करावं व त्यातनं एक नवीन ऊर्जा नवतरुणांना मिळावी, एक संकल्पना असते माझी. तशीच यावर्षी एक विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही संकल्पना आम्ही राबवली आणि 10,000 बिस्किट पुड्यापासून छत्रपती शिवरायांची प्रतिमा महाराष्ट्रात अद्यापपर्यंत कधी कोणी बनवली नाही अशी प्रतिमा तयार करून एक आगळं वेगळं अभिवादन या ठिकाणी आज केलं जात आहे. या ठिकाणी विविध मान्यवर येत आहेत, विविध क्षेत्रातील पदाधिकारी येत आहेत आणि विविध तरुण वर्गांचा क्राऊड या ठिकाणी वाढलेला आहे आणि अनेकांकडनं कौतुक होत आहे की खरंच असं कधी घडलं नाही. आणि संभाजीनगर मराठवाड्याचा केंद्रबिंदू आहे. या ठिकाणाहून छत्रपती संभाजीनगर आपलं आहे आणि या ठिकाणी शिवरायांची जयंती असेल, बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा संभाजी महाराजांची जयंती असेल, या वेगवेगळ्या पद्धतीने साजरी व्हावा अशी माझी भूमिका असती. ही संकल्पना मला बऱ्याच दिवसापासून होती आणि ती संकल्पना आज मी राबवली. अनेक लोक माझ्या कौत्याबद्दल कौतुक करतात. मी त्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना शिवजयंती शुभेच्छा देतो.
नेमकं या ठिकाणी ह्या बिस्किटाचं काय केलं जाणार आणि याला किती तास लागले, किती परिश्रम, किती जणांना परिश्रम घेतला?
या बिस्किट बनवायला बिस्किट आपल्याला टोटली 10,000 बिस्किट लागले, 10-12 हजार लागले, पण मिनिमम 10,000 आपण गृहीत धरू झालं पूर्ण. आणि हे बिस्किट आता कुठेही न फेकता हे बिस्किट आपण गोरगरीब विद्यार्थ्यांना अनाथ आश्रममध्ये पूर्णपणे डोनेट करणार आहोत आणि याचा सुद्धा तो फायदा होईल. म्हणजे विशेष म्हणजे महाशिवरायांना अभिवादनही झालं आणि बिस्किट डोनेट करून आपण गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांना एक बिस्किटामुळे एक आनंद तो त्यांनाही भेटतो. म्हणजे एक सर्व उत्सव हा आनंदामध्ये साजरा होतो आहे एकंदरीत.
काय नाव तुमचं?
जयकिशन कांबळे, आमदार विलास बापू घुमरे प्रतिष्ठान अध्यक्ष.